नमस्कार कामगार बांधवांनो, आलेत का सगळे कामगार? सर्वांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. महाराष्ट्र इमारत बांधकाम मंडळाने ऑगस्ट महिन्यात आपल्यासाठी एक सर्वांना आनंदाची बातमी दिली आहे आणि ही बातमी आपल्याला रक्षाबंधनला कळाली आहे आणि पूर्ण ऑगस्ट महिना याच्यावर काम होणार आहे. तर ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत, ज्यांची स्कॉलरशिप अजून आलेली नाही आहे, त्यांच्यासाठी सर्वांसाठी बातमी आहे. कारण की बांधकाम कामगारांच्या पाल्यांसाठी जी शिक्षणासाठी जी शिष्यवृत्ती मिळते ना, त्यावर आता जे पेंडिंग फॉर्म आहेत आणि जे फॉर्म रिजेक्ट झाले त्याच्यावर सर्वांवर एक कारवाई होणार आहे. तीच आपण पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपण पूर्ण व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की कशा प्रकारे स्कॉलरशिप मिळणार आहे आणि अर्ज मंजूर, सगळे जे पेंडिंग अर्ज आहे ते कधी मंजूर होणार आहेत. तर शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये बघा आणि आपलं Marathi Mind channel, YouTube channel जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला अशाच प्रकारे पूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर मिळत राहतील. पूर्ण शिष्यवृत्ती योजना ऑगस्ट महिन्यात सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे आणि रक्षाबंधनचं एक गिफ्ट आहे की जे सरकारनं कामगारांना दिलं आहे. त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुमचा फॉर्म अर्ज मंजूर झाल्यानंतर केव्हा पैसे येतील, काय गोष्ट होतील, आपण सर्व बघणार आहे. आनंदाची बातमी आहे कारण की ज्यांचे फॉर्म मंजूर झाले आहेत त्यांना 8 तारखेपासून म्हणजे कालपासून वाटप चालू झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, जर तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे आणि वाटप चालू झालेलं आहे, त्यातच आणखी जे एक्स्ट्रा आहे, जे काही पैसे ज्यांचे बाकी आहेत यायचे, त्यांचे पण पैसे वाटप चालू झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहे काही दिवसातच. बघू शकता स्कॉलरशिप संदर्भात सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे आणि ज्यांचे ज्यांचे फॉर्म मंजूर झालेले आहे, ज्यांचे फॉर्म ॲक्सेप्ट झालेले आहेत किंवा ज्यांचे पेंडिंग आहे त्यांना कसे कसे प्रकारे चेक करायचं आहे ते पण आता आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये चालून राहा. आता ज्यांच्या ज्यांची मुले शिक्षण घेत आहेत त्यांना शिष्यवृत्ती वाटप चालू झाली आहे आणि चालू होणार आहे आणि लॅपटॉप देखील मिळणार आहे सर्वांना. तुमचं फॉर्म पेंडिंग आहे किंवा तो मंजूर झालेला नाही, कशा प्रकारे बघायचं आहे तर सोपी पद्धत आहे एकदम. कामगाराच्या मुलांनी सर्व शिक्षण वेगळ्या प्रकारचे वाटप होणार आहे. तर खूप खूप प्रकारच्या विविध प्रकारचे स्कॉलरशिप असतात. लॅपटॉप वाटप देखील सरकारच्या विचाराधीन आहे. सरकार विचार करत आहे की त्याच्या काय अटी आहे आणि लॅपटॉप कोणाकोणाला मिळणार आहे. जर ते मुलं इंजिनिअरिंगला शिक्षण घेत आहे किंवा मेडिकलमध्ये शिक्षण घेत आहे त्यांना लॅपटॉप मिळणार आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणत्या प्रकारची अडचण असेल तर. आता काय अटी आहे, अटी काय आहे आपण हे बघणार आहे. मेन म्हणजे सर्वात मोठी अट काय आहे ते बघणार आहे आपण. रिन्युअल झालेलं पाहिजे, तर तुमचा फॉर्म हा रिन्युअल झालेला पाहिजे, ॲक्टिव्ह फॉर्म पाहिजे, फॉर्म ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे आणि फॉर्म चालू, अकाउंट तुमचं चालू पाहिजे. तर ते कसं चेक करायचं, MBCOW या वेबसाईटवर जायचं आहे आणि प्रोफाईल लॉग इनमध्ये जाऊन तुम्ही तुमचा अर्ज ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करू शकता. तिथे जाऊन तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकल्यावर तुम्हाला अर्ज ॲक्टिव्ह आहे की नाही ते कळेल.
त्याच्यानंतर सगळ्यात मोठी चूक करू नका. ही 3 नंबरची सगळ्यात मोठी चूक तुम्ही करणार आहे, तर ती चूक कोणती आहे आपण आता बघणार. चालू वर्षासाठी अर्ज सादर करा. बरेच जण काय करतात की 2024-25चा अर्ज सादर करतात. तर काय होत आहे, आता सध्या वर्ष कोणतं चालू आहे, हे 24-25 साठी अर्ज करतात. आता वर्ष चालू आहे 2025-26, बरोबर. 25-26 साठी अर्ज करा. जर तो अर्ज केला तरच तो मंजूर होईल. 24-25 साठी अर्ज केला तर विनाकारण कारण दाखवेल की मागच्या वर्षीचा अर्ज सादर करू नये, चालू वर्षासाठी अर्ज सादर करावा. अशा प्रकारे तुम्हाला सांगून तुमचा अर्ज रिजेक्ट करण्यात येईल. त्यामुळे अर्ज जर ॲक्सेप्ट करायचा असेल, अर्ज जर मंजूर करून घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच चालू वर्षाची कागदपत्र, बोनाफाईड, आधार कार्ड, ID card, सर्व गोष्टी कॉलेजच्या या वर्षीच्या अपलोड करायच्या आहे. फॉर्म भरताना हा चुकी करायची नाही. मागच्या वर्षीचा अर्ज सादर करणे टाळा. बऱ्याच जणांनी मी आता सांगितलं की जर फर्स्ट इयरमध्ये असाल तर 12वीचा अर्ज सादर करत आहे किंवा 14वीचा असणार तर 13वीचा अर्ज सादर करत आहे, या चुका करू नका. 5वी, 6वी, 7वी, 8वी, पहिलीपासून ते PhD पर्यंत म्हणजेच मास्टर डिग्रीपर्यंत सर्वांसाठी स्कॉलरशिप उपलब्ध आहे. सर्व काम नंतर सगळ्यात मोठी जी चूक आहे ती काय करतात, तुम्ही कागदपत्रे चुकीची टाकतात किंवा बनावट कागदपत्रे किंवा खोटी कागदपत्रे टाकतात किंवा PDF हे योग्य टाकत नाही. सर्व कागदपत्रे मूळ असावी, ओरिजिनल असावी. तर ओरिजिनल फोटो टाकायचा आहे, झेरॉक्स फोटो टाकायचा नाही. झेरॉक्स फोटो टाकल्यावर तुमचा अर्ज रिजेक्ट होणार आहे, 100% अर्ज रिजेक्ट होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये एजंट थ्रू जर काम केले तरच होत आहे, ते तसं काही नाही. तुम्ही जर व्यवस्थित प्रकारे अर्ज केला, मी ज्या गोष्टी सांगतो ते त्या जर व्यवस्थित प्रकारे फॉलो केल्या तर तुमचा नक्की 100% अर्ज मंजूर होणार आहे. स्कीम भरपूर प्रकारच्या वेगवेगळ्या स्कीम आहेत, जसं की पहिली ते सातवीसाठी E01, E01, त्याच्यानंतर दहावीमध्ये 50च्या वर टक्के मिळाल्यावर E02, त्याच्यानंतर फर्स्ट इयरसाठी BA, BSc, BComसाठी E04, 11वी 12वीसाठी E03, इंजिनिअरिंगसाठी E05. अशा प्रकारच्या वेबसाईट आहे, अशा प्रकारच्या योजना आहेत. तर तुम्ही नक्कीच या योजनेचा लाभ घेऊ शकता. फक्त विविध प्रकारच्या योजना आहेत, त्याच्या शिक्षणानुसार प्रोफाईल लॉग इन करून फॉर्म ॲक्टिव्ह आहे की नाही ते तपासणं गरजेचं आहे. प्रोफाईल लॉग इन करण्यासाठी मी पहिले सांगितलं, बांधकाम कामगार या वेबसाईटवर जायचं आहे. पहिलीच क्रोमवरती ओपन केल्यानंतर बांधकाम कामगार ही वेबसाईट येईल, त्यावर जाऊन तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि तो टाकून बघायचा आहे. अर्ज मंजूर न होण्याचे काही प्रमुख कारणे खाली दिलेली आहे, ते बघून घ्या. बोनाफाईड चुकीचे अपलोड करणे, बोनाफाईड PDF स्वरूपात किंवा क्लिअर न दिसणारे अपलोड करणे, ID card चुकीचे अपलोड करणे, कागदपत्रे PDF स्वरूपात न टाकता स्पष्ट न दिसणारे कागदपत्रे अपलोड करणे ही सर्वात मोठी चूक आहे. मुळीच ही चूक करू नका कोणीच. बनावट कागदपत्रे अपलोड करणे, चुकीचे कागदपत्रे अपलोड करू नका, कारवाई होऊ शकते. अर्जामध्ये त्रुटी असणे, या सर्व गोष्टींचा बाबींचा विचार करूनच अर्ज करायचा आहे. जर तुम्ही या गोष्टी व्यवस्थित फॉलो केल्या तर 100% तुमचा अर्ज मंजूर होईल आणि खात्यामध्ये पैसे येईल.
तुम्ही बघू शकता इथे नूतनीकरणाचा अर्ज मंजूर झालेला आहे. पहिले फॉर्म हा इनॅक्टिव्ह आहे. जर नूतनीकरणाची पेमेंट केली तर फॉर्म ॲक्टिव्ह होऊन जाईल. त्यानंतर एक पैसे आलेले आहेत एका कामगाराच्या खात्यामध्ये. तर ही खरंच पुरावे आहे, हा व्हिडिओ हा खोटा नाही आहे कोणताच. तर तुम्ही अशाच प्रकारे फॉर्म भरत राहा आणि सर्वांना जे पैसे ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, पेंडिंग आहेत, त्यांचे सर्वांचे अर्ज मंजूर होणार आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये सरकारने एक गिफ्ट दिलेलं आहे सर्वांसाठी महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम मंडळाने. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या Marathi Mind YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या पहिल्या दोन पाल्यांसाठी आणि कामगाराच्या पत्नीसाठी देखील स्कॉलरशिप उपलब्ध आहे. त्यामुळे शेवट असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहणार आहे. हे आजची ताजी अपडेट होती. सर्वांना व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा.